आपण खूप कडक आहोत. आपल्या बाबतीत माहिती घ्या. कर्तव्यामध्ये हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. यात्रा नियोजनामध्ये हयगय केल्यास आपत्ती व्यवस्थापन कायद्याखाली कार्यवाही करण्याचा इशारा नांदेड जिल्ह्यातील Mahur किनवट येथील सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिला. Mahur येथील प्रशासकीय इमारतीच्या वसंतराव नाईक सभागृहामध्ये बावीस जुलै रोजी दुपारी चार वाजता सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रक्षाबंधन परिक्रमा यात्रेची नियोजन बैठक संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. Mahur गडावरील प्रमुख यात्रांपैकी रक्षाबंधन परिक्रमा यात्रेला तीस ऑगस्ट परिक्रमा यात्रा ही तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये होणार आहे. भाविकांच्या सोयीकरिता राज्य परिवहन महामंडळाच्या सत्तर बसेस भक्तांकरिता उपलब्ध राहणार आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह चोवीस महिला कर्मचारी आणि एकशे सात पोलीस कर्मचाऱ्यांवरती सुरक्षेची जबाबदारी देण्यात आलेली आहे. या दोन दिवसीय होणाऱ्या यात्रा काळामध्ये भाविकांची कुठल्याच प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून वीज वितरण कंपनी, राज्य परिवहन महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस विभागाची महत्त्वाची भूमिका प्रत्येक पौर्णिमेला असते. दरवर्षीचा हा अनुभव पाहता राज्य परिवहन महामंडळाकडून बसेसचा अभाव तर सार्वजनिक बांधकाम विभाग वेळेवर रस्त्याची डागडुजी हीच यात्रा काळातील डोकेदुखी ठरत असते. यावर्षी अतिवृष्टी झाल्याने भूस्खलन आणि रस्त्याची तात्पुरती का होईना सुधारणा करणे सार्वजनिक बांधकाम विभागाला आवश्यक असून तशी तयारी त्यांनी बैठकीमध्ये दर्शविली. यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला महसूल विभागाची मदत लागणार असून गौण खनिज उपलब्ध करून देणे गरजेचे ठरणार आहे. यात्रा काळामध्ये असुविधा टाळता याव्यात म्हणून नियोजन आढावा बैठकीमध्ये सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांनी कर्मचाऱ्यांना सक्त सूचना वजा ताकीद दिली. एस टी महामंडळाच्या एकूण सत्तर बसेस Mahur बसस्थानक टी पॉईंट ते दत्तशिखर अनुसयापर्यंत प्रवाशांच्या सेवेत राहणार असून आरोग्य विभागाचे एकूण पाच आरोग्य स्टॉल्स असून यामध्ये दत्तशिखर, रेणुकादेवी, अनुसया माता, देवदेवेश्वरी, मातृतीर्थ तलाव या ठिकाणी हे स्टॉल्स उपलब्ध राहणार आहेत. दत्तशिखर, कमंडलू तीर्थ, काळापाणी अनुसया माता मंदिराच्या पाठीमागून सयामाय टेकडी, मातृतीर्थ, पांडवलेणी, देवदेवेश्वरी, वनदेव, कैलास टेकडी, शेख फरीद बाबा दरगाह, सर्वतीर्थ या मार्गाने अंदाजे पंचवीस किलोमीटरचा प्रदक्षिणा ही यात्रा करीत असते. पंचक्रोशी दिनांक तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये साजरी होत असल्याने या काळात गडावर खाजगी वाहनांना बंदी असणार आहे. दिनांक तीस व एकतीस या यात्रा काळामध्ये हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला असल्याने भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलीस, महसूल, बांधकाम, मंदिर प्रशासन यांना सूचना करताना सहाय्यक जिल्हाधिकारी कार्तिकेयन एस यांनी चेंगराचेंगरी होऊ नये याची खबरदारी घ्या अशी सूचना केली. मंदिर प्रशासनाला भाविकांसाठी किमान दोन ठिकाणी ग्लुकोज, केळी व पाण्याची व्यवस्था करण्याचे त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे आगार प्रमुख यांना प्रत्येक बसचे फिटनेस प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे सांगित नीटनेटक्या बसेस उपलब्ध करून द्याव्यात. Mahur आगाराच्या बसेस दुरुस्त करून घेण्याची ताकीद यावेळी त्यांनी दिली. सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहण्यासंदर्भात माहूरचे पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन काशीकर यांना सूचना करताना शांतता व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी सक्त पावले उचलण्याची सूचना सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी केलेली आहे. नेहमीच येतो पावसाळा या उक्तीप्रमाणे महत्त्वाच्या बैठकींना दांडी मारणारे विभाग प्रमुख नेहमीप्रमाणे आजही गैरहजर होते. त्यामध्ये दारूबंदी व उत्पादन शुल्क अधिकारी, कृषी अधिकारी, महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता, पुरातत्व विभाग यांचा समावेश असून ग्रामीण रुग्णालय Mahur तालुका आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी यांच्यासह काही विभागांनी आपले प्रतिनिधी पाठविले होते. जे उपस्थित नव्हते त्यांना कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात येणार असल्याचे कार्तिकेयन एस यांनी सांगितले. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.